can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपलं स्वागत आहे एसव्हि Organics या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पारुंडी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावी आलेलो आहे. आपण हा व्हिडिओमध्ये बघत आहे डाळिंबाच्या प्लॉटवरती आपण आज शेतकऱ्यासोबत संवाद साधण्यासाठी आलेलो आहे. आपल्यासोबत हा जो प्लॉट दिसतो समोर, या बागेचा दुसरा बहार आहे हा. आपल्यासोबत शेतकरीसुद्धा आहे, आपण आज त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. भाऊ नमस्कार,
नमस्कार.
तुमचा नाव आणि इथला पत्ता सांगा.
माझं नाव सुमित नलावडे, पारुंडी, तालुका पैठण, जिल्हा स छत्रपती संभाजीनगर.
बरं, सुमित नलावडे, पारुंडी, बरोबर.
हं.
आपला हा बाग हा किती वर्षाचा आहे?
याला आता पहिलं पीक हे समजा छत्तीस महिने झाले याला पूर्ण.
याला आज छत्तीस महिने पूर्ण झाले.
हं.
बरं मित्रांनो, या बागेला आपण स्टोरेजपासून काम केलेलं आहे. आपण या बागेला बार धरण्याच्या अगोदर रेस्ट पिरियडमध्ये एस व्ही किटोनचे दोन स्प्रे झालेले दोन एम एल प्रमाणे. त्यामुळे काय झालं आहे, झाडामध्ये परिपक्वता चांगली आली, परिणामी झाडावरती सेटिंग व साईज आपण बघू शकतो. या बागेमध्ये आपण बेसल डोसमध्ये बहार धरता त्यावेळेस S V fruiter, S V Canter, mister green, micro S या एस व्ही ॲग्रोच्या प्रोडक्टचा वापर केलेला आहे. तसेच त्यानंतर आपण या बागेला पहिलं पाणी केव्हा दिलेलं आहे?
पहिलं पाणी डिसेंबर वीसमध्ये, वीस डिसेंबरला दिलं.
बरं, आपण या बागेला वीस डिसेंबर रोजी पाणी दिलेलं आहे. बरं, बागेला पाणी दिल्याच्या नंतर बाग कळी निघली, पण परंतु पहिला फ्लॅश हा पूर्ण नरकळी आलता. त्यानंतर आपण दुसऱ्या फ्लॅशमध्ये कळी निघण्यासाठी एस व्ही फ्लोरा हे दोन एम एलना स्प्रे दिला व ड्रीपमधून एकरी एक लिटर सोडलं. त्यानंतर तुम्हाला एस व्ही फ्रुटर सोडल्यानंतर काय फरक जाणवला?
फरक म्हणजे सेटिंगला एवढा त्रास नाही झाला, सेटिंग व्यवस्थित झाली, थोडी स्ट्रॉंग निघली थोडी, आणि त्याच्यानंतर जरा लोडच झाला.
बरं बरं म्हणजे तुम्ही एस व्ही फ्लोरा दोन एम एलचा स्प्रे झाला व ड्रीपमधून एकरी एक लिटर सोडल्यामुळं कळी भरपूर निघली व बाग भरपूर सेटिंग झाला. त्यानंतर आपण बागेला सेटिंग झाल्याच्यानंतर प्रत्येकी प्रत्येक महिन्यात पांढरा मूळ वाढण्यासाठी एस व्ही एकोणसाठ व एस व्ही के ड्रीप एकरी एक एक लिटर सोडं. परिणामी त्यामुळे पांढऱ्या मुळांची संख्या भरपूर वाढली, जमिनीत वातावरण अनुकूल राहिलं मुळं वाढण्यासाठी, त्यामुळे साईज व शायनिंग ही चांगली आली. त्यानंतर आपण बागेला सेटिंग झाल्याच्यानंतर साईजसाठी एस व्ही शुगरबन हे एकरी पाच लिटर दिलेलं आहे. तर एस व्ही शुगरबन सोडल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला?
भरपूर फिनिशिंगला, थोडं साईजला बराच फरक वाढला.
बरं,
दोन वेळेस सोडलं ते.
म्हणजे तुम्ही एस व्ही शुगरबन हे दोन वेळेस सोडलं बागेला आणि सोडल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला?
हां, साईजला बी फरक जाणवला आणि फिनिशिंग थोडा.
बरं बरं फिनिशिंग आणि साईजला खूप मोठा फरक जाणवला तुम्हाला.
हम्म.
आपण बघू शकतो मित्रांनो, बागेमध्ये चारशे साडेचारशेपर्यंत साईज पण आहे. आणि विशेषतः आता हा बाग हार्वेस्टिंग चालू आहे बागेची.
हम्म.
त्यानंतर आपण बागेला एक मेमध्ये अवकाळी पाऊस झाला होता बघा, हा वीस
हो, वीस मेच्या दरम्यानच झाला.
बरोबर वीस मेला आपल्याला अवकाळी पावसाचा फटका बसला व त्या अवकाळी पावसामुळे तेलाचं संक्रमण पूर्णच बागेत इकडे वाढलं या भागात. तर आपण तेलासाठी एस व्ही राऊंडर पी एकरी एक किलो हे ड्रीपमधनं दिलं व अडीच ग्रॅमना स्प्रे दिला. त्यानंतर तुम्हाला काय जाणवलं?
कंट्रोलमध्ये आला तेल्या पण. आणि रेट ते पावसामुळे थोडं रेट अर्जंटमध्ये आपण त्यावेळेसच घेण्यात आलं म्हणून थोडा फायदा राहिला बागेला.
म्हणजे राऊंडर पी बरं, म्हणजे आपण राऊंडर पीचा वापर केल्यामुळे तेल आपला आटोक्यात आला आणि आज आपण बघतोय बागेला तेलकटाचा वगैरे कुठंच काही प्रॉब्लेम दिसत नाही आहे, बरोबर.
हम्म. हम्म. आटोक्यात आला.
त्यानंतर बाग हार्वेस्टिंग होण्याच्या अगोदर आपण S V size builder एकरी पाच लिटर याप्रमाणे दोन वेळेस म्हणजे आतापर्यंत वीस लिटर आपण या बरं, त्याच्यामुळं आपल्याला बघू शकतो आपण मित्रांनो झाडावरती साईज आणि शायनिंग आणि कलर हा भरपूर आला, बरोबर.
वीस लिटर सोड. हा, हम्म.
चालेल. आणि हा आपला बाग जो दिसतो आता ह्यो हा किती एकर क्षेत्रामध्ये?
हा अडीच एकर क्षेत्रामध्ये.
मित्रांनो बघा, अडीच एकर क्षेत्र आहे या बागेचं आणि दुसराच बार आहे. आणि दुसरा बार असताना आपण आज याची तोड चालू आहे. अडीचशे सॉरी दीडशे ग्रॅम प्लस हा बाग हार कटिंग चालू आहे.
हम्म.
तर आपल्या ह्या बागेची काय रेटने विक्री झाली?
हे एकशे त्रेसष्ट रुपये किलो ना.
एकशे त्रेसष्ट रुपये किलोना दीडशे प्लस हा कटिंग चालू आहे.
हा,
आणि आतापर्यंत आपला माल किती गेला?
आता आपल्या समजा तीनशे साडेतीनशे झाडं तोडले, त्याच्यात साडेआठ टन पुरेपूर दीडशे प्लसमध्ये आपला समजा वीस टन माल जाणार याच्यात.
बरं. शेतकरी मित्रांनो बघू शकतो आपण दीडशे प्लस कटिंग चालू आहे, बहार दुसराच आहे, बरोबर.
हो.
आणि आतापर्यंत साडेआठ टन माल गेला. मला एक विचारायचं तुम्हाला, साडेआठ टन हा माल तुमचा ज्यावेळेस कटिंग झाला काल, आज रविवार असल्यामुळे सुट्टी आहे, उद्या परत कटिंग चालू आहे आपली, बरोबर.
हम्म. हा, समोर
साडेआठ टनामागं रिजेक्शन माल किती निघाला?
एक पंचवीसशे कॅरेट निघाला.
बरोबर. म्हणजे आपण माल पिकवत असताना हा खराबसुद्धा माल काही झालेला नाही, म्हणजे साडेआठ टनामागं फक्त पंचवीस कॅरेट म्हणजे काहीच नाही, बरोबर.
हम्म.
आणि यांचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की हा पूर्ण दीडशे प्लस हा पहिला हात एक वीस टन जाईल.
हम्म.
सरासरी आपण जर बघितलं वीस टन जर गेला बाग पूर्ण पहिल्या हातात तरी पण एक बत्तीस लाख पन्नास हजार ते किंवा साठ हजारपर्यंत आपले आज पेमेंट पैसे होतात.
हा.
म्हणजे मित्रांनो बघू शकतो आपण दुसऱ्याच वर्षी आणि अडीच एकरमध्ये तीस बत्तीस लाख हा दीडशे प्लस कटिंग होतो. आणि पाठीमागं किती माल सुटतो तुमचा, किती राहील समजा?
एक अं, दहा टन तर अंदाजे माल राहणार आहे, कारण की ते आपला सौदा दीडशे प्लसचा झालेला आहे ना, त्याच्यामुळं छोटेले फळं येतात ते मागे सोडणार, काही हिरवे फळं सोडण्यात आले ना.
बरोबर बरोबर. म्हणजे आज वीस टन पहिला जाईल तोडा आणि त्याच्यानंतर दहा टन पाठीमागं, म्हणजे पूर्ण तीस टन माल जातोय दुसऱ्या वर्षी एक हजार झाडामध्ये अडीच एकरमध्ये.
हो हो.
चांगलंच नक्कीच आपण बघू शकतोय झाडाची क्वालिटी वगैरे. आणि शेतकऱ्यांनी एस व्ही ॲग्रोचे तंत्रज्ञान वापरल्यामुळे त्यांना खूप असा फरक जाणवतोय. म्हणजे एक पूर्ण आपल्या बागेचे पूर्ण पैसे किती होतील एक अंदाजे तुमच्या?
पूर्ण पैसे एक अं, चाळीस लाखाच्या वर जाईल, चाळीस बेचाळीस लाख रुपये.
बरोबर, चाळीस लाख रुपये होतील तुमच्या अंदाजे.
हो हो हां.
मित्रांनो, दुसरं एक सांगायचं वैशिष्ट्य, हा बागेला गुरुकृपा कृषी सेवा केंद्र बालानगर यांचीसुद्धा वेळोवेळी मार्गदर्शन भेटलेलं आहे.
हम्म.
त्यांचासुद्धा या बागेमध्ये खूप मोठं अनमोल म्हणजे खूप मोठा सहभाग त्यांनी पण दाखवला आहे. त्यांच्यामुळे सुद्धा हा बागेला आज या कंडिशनमध्ये म्हणजे एस व्ही ॲग्रो आणि गुरुकृपा कृषी सेवा केंद्र बालानगर यांच्या संयुक्त विद्यमानाने तयार झालेला आज प्लॉट दिसतो आपल्या मित्रांनो. मला एक विषय सांगा, बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता एस व्ही ॲग्रोबद्दल, या प्रोडक्टबद्दल?
हे पुरवठा म्हणजे वेळोवेळी सगळे येतात, तुम्ही पण चेक करायला येता, टायमाला शेतकऱ्याला माहिती देता आणि वातावरण पाहून ज्यावेळी तुम्ही येता त्यावेळेस त्यावेळेस जर घेतलं तर अडचण येत नाही बागेत.
बरोबर. आणि तुम्ही हे हे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात?
आणि हा, भरपूर समाधान आहे.
रिझल्ट वगैरे तुम्हाला चांगले आलेत?
आता रिझल्ट समोरच आहे.
आपण बघू शकतो मित्रांनो, रिझल्ट आपल्या समोरच आहे आणि ते सांगतात की बाकीच्या शेतकऱ्यांसुद्धा हे प्रोडक्ट वापरायला काही हरकत नाही.
हम्म.
बरोबर?
काहीच अडचण नाही वापरू.
चालेल. तुम्ही किती वर्षापासून एस व्ही ॲग्रोचे प्रोडक्ट वापरताय?
आम्ही एक अं, समजा पहिल्या बहारापासूनच वापरतो.
म्हणजे पाठीमागची एक वर्षापासून, बरोबर?
दोन हा दोन पाठीमागचे दोन वर्षे समजा, आता लोक दोन वर्ष झाले त्याला.
मग बरं, आता तुमचा हा व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रभर जाणार आहे, तर तुमचा एक मोबाईल नंबर सांगा जेणेकरून तुम्हाला बाकीच्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांचा फोन येईल, त्यावेळेस तुम्ही त्या त्यांना व्यवस्थित पूर्ण माहिती असेल.
हा. हम्म. माझं नाव सुमित नलावडे आणि माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद ऐंशी एक्क्याऐंशी छत्तीस.
ठीक आहे, धन्यवाद. हं?
धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.